तुम्ही दिवाळीमध्ये जी साधना करणार आहात, मग ती शाबरी सिद्ध शाबरी शाबरीची असो किंवा तुम्ही दुसरी कुठली साधना असो, त्याच्यासाठी हा रुद्राक्ष सिद्ध केलेला आहे. तुमच्या येणाऱ्या दत्तजयंती निमित्ताने हा रुद्राक्ष सिद्ध केलेला आहे. हे कसं हे तुम्हाला मी सांगतो. पहिले चारमुखी रुद्राक्ष आहे. चारमुखी रुद्राक्षाची अधिष्ठात्री जी देवता आहे ते आहे बृहस्पती, अर्थात ते आहे गुरु. ठीक आहे, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही आध्यात्मिक घटना घडणार आहेत, भौतिकवादी घटना घडणार आहेत, तर त्याच्यामध्ये तुमच्या गुरुचा अर्थात तुमच्या सद्गुरूचा सहभाग संपूर्णपणे व्हावा यासाठी हा रुद्राक्ष धारण केला जातो. त्यासाठी हा रुद्राक्ष जो आहे हा धारण केला जातो. का? का की तुमच्या जीवनामध्ये सद्गुरूचं पाठबळ अतिशय चांगलं राहावं, तुमच्या जीवनामध्ये सद्गुरू तुम्हाला पदोपदी सहकार्य करणारा असावा. मग तिकडे देवी देवता आहेत, कुलदैवत आहेत, पितर आहेत, बाकी ग्रामदेवता आहेत, त्यांनी तुम्हाला सहकार्य नाही जरी केलं तरी तुम्हाला गुरुने अर्थात सद्गुरूने सहकार्य करावं, ह्याच पार्श्वभूमीसाठी हा रुद्राक्ष धारण केला जातो. हे पहिलं कारण आहे. विषय कळला? कारण नंबर दोन, कारण नंबर दोन, चारमुखी रुद्राक्षावरती भगवान दत्तात्रय स्वामी महाराजांची पूर्ण कृपा प्राप्त असते. कारण की ही जी चार मुखं असतात, ही चार मुखं चार श्वानाची मुखं असतात, जे चार वेद असतात. म्हणजे हा जो हा जो रुद्राक्ष आहे चारमुखी, हा तुमचा ज्ञानवर्धक असतो. म्हणून हा लहान मुलांना हा रुद्राक्ष अतिशय महत्त्वाचा असतो, का त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये ज्ञानवर्धक, प्रज्ञाविवर्धन होण्याहेतू हा रुद्राक्ष धारण केला जातो. विषय कळाला? सगळ्यात पहिले मी महाराजांकडून सुरुवात करतो, का की महाराजांची कृपा आहे, महाराजांचं वरदहस्त या माध्यमातून आपल्याशी, आपल्या हृदयाशी जोडलेलं आहे. त्याचा मी सगळ्यात पहिले लहान मुलांवरती काय परिणाम होत आहे, आध्यात्मिक सानिध्यातून कशा पद्धतीने लहान मुलांना फायदा होतो ते सांगणार आहे. त्याच्यानंतर महिला वर्गांना याचा काय फायदा होणार आहे ते सांगणार आहे. त्याच्यानंतर मी वृद्ध लोकांना याचा काय फायदा होणार आहे ते सांगणार आहे. पण हा सिद्ध आहे. तुम्ही जर समजा कुठल्याही दुकानात जाल, तुम्ही दुकानात जाल तर तुम्हाला नॉर्मल जो चारमुखी रुद्राक्ष आहे तुम्हाला पाचशे सातशे रुपयाला मिळू शकतो. ओरिजिनल, हाही ओरिजिनल आहे, पाचशे सातशे रुपयाला मिळू, पण हा सिद्ध केलेला आहे. ह्याच्या मागे आपलं आपली ऊर्जा गेलेली असते, ह्याच्या मागे आपलं बळ गेलेलं असतं, ह्याच्यामध्ये वेळ गेलेला असतो, ह्याच्यामध्ये मॅन पॉवर लागलेली असते.
ठीक आहे, तर हा एक रुद्राक्ष आहे. हा रुद्राक्ष जो आहे हा सिद्ध केलेला आहे. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये पॉइंट समजून घ्या पुढचा. पहिले लहान मुलांना आपण सांगतो की या रुद्राक्षाचा त्याचा कसा फायदा होतो. हा रुद्राक्ष जो आहे हा लहान मुलांच्या गळ्यात घालायचा नाही, हा लहान मुलांच्या गळ्यात घालायचा नाहीये. याला तुम्ही मुलांसाठी जर स्पेसिफिक मुलांचा वापर करत असाल, मुलांसाठी जर लहान मुलांसाठी वापर करणार असाल तर हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे आणि देवाऱ्यात सुद्धा तो तुम्हाला कुठे ठेवायचा आहे? दत्तप्रबोधिनीचं जे देवपंचायतन आहे त्या पंचायतनाच्या ताटाच्या मध्ये जे सव्वा रुपया आणि सुपारी आहे त्याच्या समोर तुम्हाला हा रुद्राक्ष ठेवायचा आहे, कारण ते स्थान महाराजांचं आहे, त्यांच्या समोर तुम्हाला हा रुद्राक्ष ठेवायचा आहे. विषय बरोबर समजून घ्या मी काय म्हणतो. लहान मुलांसाठी ह्या रुद्राक्षाचा जो वापर आहे तो त्यांच्या गळ्यात घालण्यासाठी नाहीये. मी आत्ताच क्लिअर करतो की तुम्ही म्हणाल की अरे कोण ठेवतं देवाऱ्यात, मी मुलांच्या गळ्यात घालून टाकते, मुलांचं त्याच्याने होते, तसं नाही करायचं. मुलांना ह्याची पॉवर सहन होणार नाही, मुलांना ह्याची पॉवर सहन होणार नाही. कांदा लसूण खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. याला कांदा लसूणचं बंधन नाही, याला मटन मच्छीचं बंधन नाही, याला मटन मच्छीचं बंधन नाही. फक्त आणि फक्त दारू पिऊ नये आणि बाहेर कुठल्या ठिकाणी जाऊ नये, म्हणजे पुरुषांनी बाहेर कुठल्या बाईकडे जायचं नाही आणि कुठल्या महिला वर्गाने कुठे बाहेर जाऊ नये, कारण ह्याच्यामध्ये कॅरेक्टरचा फार मोठा विषय आहे. चारित्र्य ह्याच्यामध्ये पूर्ण लागतं. खाण्यापिण्याचं बंधन नाहीये, तुम्ही मटन मच्छी खाऊ शकता, तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, फक्त दारू नाही प्यायची आणि कॅरेक्टरलेस वर्तन चालत नाही, एवढं फक्त लक्षात ठेवा. तर लहान मुलांसाठी हे कसं करायचं आहे, हा या रुद्राक्षाचा विनियोग कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे हा रुद्राक्ष किती पॉवरफुल आहे ह्याचा तुम्हाला अभ्यास होईल. हा रुद्राक्ष स्वयंसिद्ध केलेला आहे, हा हा सिद्ध केलेला आहे, म्हणजे मी स्वयंसिद्ध केलेला आहे असं मला तुम्हाला म्हणण्याचं आहे की तिथे ह्या रुद्राक्षाचं तुम्हाला खूप फायदा होणार आहे तुमच्या घरच्यांना. पण एक लक्षात घ्या, लहान मुलांसाठी रुद्राक्ष जो घेतला तो महिला वर्गाने वापरायचा नाही, त्यांच्यासाठी वृद्ध लोकांनी वापरायचा नाही. लहान मुलांचा रुद्राक्ष तर लहान मुलांच्या नावासाठी घेतलेला आहे तर त्यांच्यासाठीच तो वापरायचा. किंवा महिलेने जर रुद्राक्ष घेतला आहे, चारमुखी दत्तप्रबोधिनी स्टोअरमधून हा रुद्राक्ष घेतला असेल तर तो लहान मुलांसाठी नाही वापरायचा, वृद्ध लोकांसाठी नाही वापरायचा, तो त्यांनी स्वतःसाठीच वापरायचा. वृद्ध लोकांसाठी घेतलेला आहे तर त्यांनी महिलांसाठी नाही वापरायचा, इतर लहान मुलांसाठी नाही वापरायचा, स्वतःसाठीच वापरायचा. खिचडी करायची नाही. समजून घ्या मी काय म्हणतो, का की हे सिद्धावस्था जी आहे ती एकाच प्रकृतीला सिद्ध होते, दुसऱ्या तिसऱ्या नाही. घरामध्ये दोन लहान मुलं आहेत तर दोन रुद्राक्ष लागतील.
दोन्ही तुम्ही आलटून पालटून जर वापरले तरी चालतंय, सकाळ संध्याकाळ वापरलं तरी चालतंय. पण तुम्ही काय करताना हे रुद्राक्षाची ही जी दोरी आहे या दोरीवरती एक स्टिकर लावा आणि त्याच्यावरती तुमच्या मुलाचं नाव लिहा, मुलीचं नाव लिहा, म्हणजे कन्फ्युजन नाही होणार की माझं एक्स वाय झेड मुलासाठी हा रुद्राक्ष आहे आणि दुसरा जो रुद्राक्ष आहे तिथे एक्स वाय झेड मुलीसाठी हा रुद्राक्ष आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन होणार नाही. हा, तर लहान मुलांसाठी तुम्ही त्वरित तुम्ही याची सुरुवात करू शकता घटस्थापनेपासून. घटस्थापनेपासून याची सुरुवात करा, कारण पितृपक्षामध्ये पितृपक्षामध्ये तुम्ही सगळ्यांपर्यंत तो रुद्राक्ष पोचू शकतो. घटस्थापनेपासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. खूप पॉवर आहे, कारण की ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो पुढे काय काय येते. घटस्थापनेपासून त्याची सुरुवात करायची आहे. ठीक आहे, हे कसं हे तुम्हाला मी सांगतो, लहान मुलांसाठी पहिले सांगतो. एक मंत्र आहे ओम एम वाण्ये स्वाहा, ओम एम वाण्ये स्वाहा, याचा जप तुम्ही सुरू करायचा आहे लगेच. समजा आता हा मी तुम्हाला घटस्थापना सांगितली, ठीक आहे. घटस्थापनेनंतर पण तुम्ही रुद्राक्ष विकत घेऊ शकता. तुम्ही कुठल्याही शुभ मुहूर्तावरती, मंगळवारी दक्षिणेश्वर कालीचा वार आहे, शुक्रवारचा वार आहे, रविवारी काळा भैरव वार आहे, तर तुम्ही त्या दिवशी आठवड्याच्या कुठल्याही दिवशी तुम्ही याची सुरुवात करू शकता. हा, तर आता शुभ मुहूर्ताने जर बघायला जाल तर घटस्थापना आली, ठीक आहे, हरकत नाहीये. जर घटस्थापना नसेल, निघून गेली असेल, दसरा निघून गेला असेल, दिवाळी असेल, दिवाळी निघून गेली असेल, तुम्ही नंतर हा व्हिडिओ कोणी बघत असाल तर तुम्ही कधीही कुठल्याही मंगळवारी तुम्ही याची सुरुवात करू शकता. मग काय करायचं लहान मुलांसाठी, सगळ्यात पहिले लहान मुलांचा विषय हा. तर हा रुद्राक्ष जो आहे हा तुम्ही घरी घेऊन जायचा आहे, विकत घ्यायचा आहे, आता स्टोअरमधून विकत घ्यायचा आहे, हा घरी घेऊन जायचा आहे. घरी जाऊन तुम्हाला पहिल्या रात्री तुम्हाला हा जो रुद्राक्ष आहे हा तुमच्या देवाऱ्यामध्ये दत्तप्रबोधिनीच्या पंचायतन देवाऱ्याच्या बरोबर सेंटरला ताटाच्या मध्ये त्याच्यासमोर हा रुद्राक्ष तुम्हाला ठेवून द्यायचा आहे आणि हात जोडायचे आहेत. ठीक आहे, मग काय करायचं, त्या रात्री हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही स्टोअरमधून आपल्या दत्तप्रबोधिनी स्टोअरमधून विकत घ्याल, हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. देवाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर रात्री बारा नंतर रात्री बारा नंतर आंघोळ करायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. महिला वर्ग जर आहे तर पांढरे कपडे परिधान करायचं आहे, पांढरे कपडे, ठीक आहे. पुरुष वर्ग जर आहे तर पांढरे कपडे परिधान करायचं आहे. हा देवाऱ्यासमोर तुम्ही हा रुद्राक्ष ठेवलेला आहे. अशा पद्धतीने तुमच्या गळ्यामध्ये समजा ही माळ आहे रुद्राक्षाची पंचमुखी, हिला बाहेर काढायचं आहे. याला हातात धरून जपायचं नाहीये, याला हातात धरून जपायचं नाही, याला देवाऱ्यामध्येच ठेवायचं पंचायतनामध्ये, ठीक आहे. अशा पद्धतीची माळ बाहेर काढायची, ठीक आहे, हातामध्ये माळ धरायची आणि बसायचं, भस्म वगैरे लावून घ्या. आसनाच्या भोवती जे आपले सामूहिक साप्ताहिक नवरात्री पारायणामध्ये जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये जे रिंगण आखायचं रिंगण आखून घ्यायचं, बसायचं आणि पाच माळी ओम एम वाण्ये स्वाहा, ओम एम वाण्ये स्वाहा, ओम एम वाण्ये स्वाहा, ओम एम वाण्ये स्वाहा अशा पाच माळी तुम्हाला करायच्या आहेत. आणि तुमचं अटेन्शन समोर तुमच्या रुद्राक्षावर पाहिजे. रुद्राक्षाचं जे अटेन्शन आहे तिथेच तुम्हाला महाराजांचे चरण पण दिसतील, कारण जे सेंटरचं स्थान महाराजांचं आहे. विषय समजून घ्या. मग पाच माळी झाल्या, मग त्याच्यानंतर थोडी साखर वगैरे ठेवा नैवेद्य म्हणून संध्या रात्री पाच माळी झाल्यानंतर मग उठताना कपाळाला पाणी लावून उठा. उठल्यानंतर सकाळ सकाळी ज्या वेळेला तुम्ही आंघोळ वगैरे कराल, देवाबत्ती वगैरे कराल, त्याच्यानंतर झालं, त्याच्यानंतर हे हा रुद्राक्ष तिथून नमस्कार करायचा महाराजांना. महाराज म्हणायचं, महाराज भगवती सरस्वती मातेचा तो जप आहे, हा तुमच्या चरणी समर्पित आहे. हा मग चरणी समर्पित असताना ओम एम वाण्ये स्वाहा श्री दत्त बोललं तरी चालणार आहे. जपामध्ये ओम एम वाण्ये स्वाहा श्री दत्त बोललं तरी चालणार आहे. विषय कळाला? ओम एम वाण्ये स्वाहा श्री दत्त. मग ही हा रुद्राक्ष घ्यायचा आहे. ठीक आहे, चांगला दोरा घ्या, मी हा खूप चांगला दोरा घेतलेला आहे. दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध, कच्चं दूध पेलाभर घ्यायचं आहे, पेलाभर कच्चं दूध घ्यायचं आहे. एवढा छोटासा पेला घ्या, भट्टीत तापवलेलं दूध चालणार नाही, कच्चं दूध आहे, गाईचं कच्चं दूध घ्या, चांगलं, मुलं पिऊ शकतील असं. हा मग त्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने व्हर्टिकली तुम्हाला त्या दुधामध्ये तुम्हाला हा रुद्राक्ष धरायचा आहे आतमध्ये, म्हणजे तो रुद्राक्ष एवढा बुडला पाहिजे दुधामध्ये. आणि ओम एम वाण्ये स्वाहा, ओम एम वाण्ये स्वाहा मनोमनी जप करताना तुम्ही फक्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. ओम एम वाण्ये स्वाहा श्री दत्त, ओम एम वाण्ये स्वाहा. एक एक फक्त तीस सेकंद फक्त तुम्ही काय करायचं, हा रुद्राक्ष जो आहे हा रुद्राक्ष तुम्हाला त्या पेल्यामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे, पेल्यामध्ये फिरवायचा आहे. फिरल्यानंतर हा रुद्राक्ष घ्यायचा आहे, त्याला स्वच्छ पाण्याने तांबणामध्ये धुवायचं आहे रुद्राक्षाला. पहिले आधी धुवून घ्या, कारण की हळदी कुंकू लागलेलं असणार कारणाने आधी तुम्ही हा रुद्राक्ष धुवून घ्यायचा तांबणामध्ये. ठीक आहे, मग तुम्ही त्याला पाणी तुमच्या कच्च्या दुधामध्ये तुम्ही त्याला काय करायचंय, तुम्हाला फिरवायचं आणि जप करायचा आहे. तो झाल्यानंतर परत तो तांबणामधून रुद्राक्ष धुवून तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये तुम्हाला मध्ये ठेवून द्यायचा आहे. मध्ये ठेवून दिल्यानंतर मग ते कच्चं दूध आहे त्याच्यावरती थोडा वेळ हात ठेवा, एक पाच सेकंद, आणि ओम एम वाढणे स्वाहा श्री दत्त बोलून ते जे दूध आहे ते तुम्ही त्या मुलास, लहान मुलास प्यायला द्या. ठीक आहे, तुम्ही ते दूध जे आहे ते लहान मुलास प्यायला द्या. ठीक आहे, अशा पद्धतीने दैनंदिन स्वरूपामध्ये तुम्ही तुमच्या लहान मुलासाठी तुम्ही काय करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना हा प्रसाद जो आहे भगवतीचा हा जर तुम्ही त्यांना दिलात, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. हे कोणासाठी मी सांगतोय? नॉर्मल मुलं, हा म्हणजे समजा मेंटली चॅलेंज आहेत किंवा ऑटिझम सारखी मुलं आहेत किंवा म्हणजे अशी जी लहानपणापासून जन्मतःच जे विकलांग स्वरूपाला प्राप्त असलेली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी हा प्रभाव चांगला पडेल याची मी तुम्हाला काही शाश्वती देऊ शकत नाही. पण जी नॉर्मल मुलं आहेत, जी नॉर्मल मुलं आहेत, जी शालेय शिक्षणामध्ये आहेत त्यांच्यासाठी हे अतिशय प्रभावकारक आहे. रोज तुम्ही त्यांना हे कच्चं दूध जे आहे ते तुम्ही त्यांच्यासाठी थोडंसं त्यांना प्यायला द्यायचं, चमचाभर दिलं तरी काम होत आहे, पण एका मुलालाच द्यायचं, कारण की हा एक रुद्राक्ष तर एका मुलासाठीच लागू होऊ शकतो, त्याच्या प्रकृतीशी तो सिंक्रोनाइज होतो. एक रुद्राक्ष एकाच मुलाच्या प्रकृतीसोबत सिंक्रोनाइज होतो, दुसऱ्या मुलासाठी दुसरा रुद्राक्ष लागणार. म्हणून मी तुम्हाला पट्टी लावायला लावली चिकटपट्टीवरती की नाव लिहून ठेवा, याच्यामध्ये गोंधळ करू नका. विषय कळला? तर हा सगळ्यात पहिला झाला लहान मुलांसाठीचा उपाय. ठीक आहे, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होणार आहे, तुमच्या मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ तुम्हाला होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये लहान मुलांची वयोमर्यादा कुठली, शालेय विद्यार्थीच बोललो मी, शालेय विद्यार्थी, शाळेत शिकणाऱ्या लहान मुलांसाठीच बोललो, दहावीपर्यंत. हा अकरावी बारावीला तुम्ही हा रुद्राक्षाचा वापर करू शकता, अकरावी बारावीला काही प्रॉब्लेम नाहीये. पण लहान मुलांसाठी त्यांच्या बुद्धिमत्ता प्रज्ञा वाढवण्या हेतू अतिशय महत्त्वाचा आहे हा रुद्राक्ष. ठीक आहे, तर याचा सगळा पहिला विनियोग जो आहे हा पहिले मी तुम्हाला सांगितलं तुमच्या लहान मुलांसाठी, पॉईंट नंबर वन. आता महिला वर्गांसाठी सांगतो. ठीक आहे, आता महिला वर्गांसाठी सांगतो. महिला वर्गांनी त्यांच्या स्वतःसाठी जर हा रुद्राक्ष घेतला तर स्वैरसूतक मासिक धर्माचा नियम पाळून त्यावेळेला हा रुद्राक्ष स्वैरसूतक मासिक धर्माच्या वेळेला हा रुद्राक्ष तुमच्या बॉडीवर नाही पाहिजे, तुमच्या गळ्यात नाही पाहिजे. हा रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या देवाऱ्यात ठेवायचा असतो. कुठे ठेवायचा असतो? तिथेच ठेवायचा असतो, सेंटरला, दत्तप्रबोधिनी पंचायतांच्या सेंटरला ठेवायचा असतो. मग आता ह्याच्यामध्ये लहान मुलाचं झालं, आता महिला वर्गांसाठी सांगतो. ज्या महिला वर्गांना थायरॉइडचा त्रास आहे, थायरॉइडचा इथला थायरॉइडचा त्रास आहे, ठीक आहे, त्यांच्यासाठी हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूपच गुणकारी आहे, पॉईंट नंबर वन. ठीक आहे, जे महिला वर्ग आध्यात्मिक अनुसंधानामध्ये त्यांना प्रगती करायची आहे, आध्यात्मिक अनुसंधानामध्ये त्यांना अतिशय उंचावर जायचं आहे, अतिशय उंचावर जायचं आहे, ज्यांना अध्यात्मामध्ये कुठली तरी चांगली पातळी गाठायची आहे, तर त्यांच्यासाठी हा जो रुद्राक्ष आहे अतिशय महत्त्वाचा आहे. कशा पद्धतीने महत्त्वाचा आहे? या रुद्राक्षामध्ये ज्या पद्धतीचं शक्तीचं जे अनुसंधान आहे ते चार शक्त्यांचं अनुसंधान या चारमुखी रुद्राक्षामध्ये आहे.
या रुद्राक्षामध्ये चार मुखी रुद्राक्षामध्ये चार शक्तींचं अनुसंधान आहे. त्यांना आम्ही शक्तिस्तंभ असं म्हणतो. सगळ्यात पहिले जे मुख आहे ते दशमहाविद्येचं आहे. दुसरं जे मुख आहे ते नवदुर्गेचं आहे, नवदुर्गांचं आहे. तिसरं जे मुख आहे साडेतीन शक्तिपीठांचं आहे. आणि चौथं जे मुख आहे ते चौसष्ट योगिनींचं आहे. तर या रुद्राक्षामध्ये ह्या शक्त्यांचा सहभाग आहे. ज्या महिला वर्गांना सुरक्षिततेची भावना हवी आहे, सेफ्टी हवी, प्रोटेक्शनची भावना हवी आहे, संरक्षणात्मक भूमिका ज्यांना पाहिजे आहे, आम्हाला संरक्षणाची भूमिका, आम्हाला we want to feel safe, आम्हाला फील सेफ व्हायचं आहे, आम्हाला संरक्षित सेफ व्हायचं आहे, मग त्यांनी ह्या रुद्राक्षाचं धारण त्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये केलं पाहिजे. भगवतीची साधना करणार आहात त्यांनी हा रुद्राक्ष धारण केलं पाहिजे. आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करायची. भौतिक जीवनामध्ये ह्या शक्तीचा वापर तुमच्या शारीरिक संरक्षणाहेतू तुम्हाला होणार आहे, पण त्याच्यामध्ये शुचिर्भूत राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. चितपावन वृत्तीने महाराजांचं स्मरण होणं महत्त्वाचं आहे. पुरुष वर्ग सुद्धा हा रुद्राक्ष धारण करू शकतात, पुरुष वर्ग धारण करू शकतात. मग त्याच्यामध्ये सुद्धा याचा विनियोग आहे, दोन स्तरावर आहे विनियोग. पण पुरुष वर्गांनी ह्याच्यासाठी एक नियम असा आहे पुरुष वर्गांसाठी की त्यांना शुद्ध शाकाहारी राहणं महत्त्वाचं आहे. शुद्ध शाकाहारी यासाठी कारण जर त्यांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थाची प्राप्ती जर त्यांना अपेक्षित असेल तर त्यांना सात्विक राहणं महत्त्वाचं आहे. जर नाही आपल्या जिभेवरती कंट्रोल, हरकत नाहीये, मटन मच्छी खाताय, मग त्याच्यामध्ये निस्वार्थ रूपाने हा रुद्राक्ष धारण करा. पण जर सात्विक वृत्तीने जर तुम्ही हा रुद्राक्ष धारण करणार असाल तर त्याची पहिली बाजू जी आहे धर्म, अर्थ, काम, मोक्ष याची प्राप्ती तुम्हाला या चार मुखांमधून तुम्हाला प्राप्त आहे. बरं, ही दुसरी बाजू कुठली? जर तुम्ही पुरुष वर्गाने जर सात्विकता पाळली तर, सात्विकता पाळणं म्हणजे काय? मटन मच्छी न करणं, दारू न पिणं, बाहेर न फिरणं. बाहेर न फिरणं म्हणजे महिला वर्गांकडे आया बहिणीसारखी नजर ठेवणं. विषय समजला? मग त्या पुरुष वर्गाने याला धारण केलं तरी चालेल, ठीक आहे. मग सगळ्यात पहिली बाजू धर्मार्थ काममोक्ष पुरुषार्थाची प्राप्ती आहे, ठीक आहे. पुरुष वर्गांना जर शत्रूचा त्रास आहे मग त्याच्यामध्ये त्यांना अतिरिक्त जर समजा तुम्ही मी सांगितलेली जी गुंडांपासून त्रासमुक्तीची साधना जर केली, त्याच्यामध्ये मार्कंडेय ऋषींचा मी त्याच्यामध्ये मंत्र टाकलेला आहे, मार्कंडेय ऋषींचा मंत्र टाकलेला आहे. मग गुंडांपासून त्रासमुक्तीची साधना केली किंवा आपल्याकडे होणारे शत्रुनाशाची साधना जर तुम्ही केलीत तर धर्मार्थ काम मोक्षाच्या सोबतच साम दाम दंडभेदाची पण तुमच्याकडे परिभाषा तयार होऊ शकते. साम दाम दंडभेदामध्ये कसं आहे, साम म्हणजे आध्यात्मिक संधानातून शत्रूचा नाश करणं, दाम म्हणजे काय की शत्रूच्या नाशाहेतू लागणारा अर्थ, अर्थ पैसा आपल्याकडे येणं, दंड म्हणजे काय आपल्याकडे असलेल्या मॅन पॉवरचा वापर शत्रूच्या सर्वनाशा हेतू वापरणं, भेद म्हणजे काय शत्रूच्या गोटात जाऊन, शत्रूच्या राजकारणात जाऊन, शत्रूच्या जीवनात जाऊन, शत्रूच्या घरात जाऊन भेद करून शत्रूच्या जीवनाची वाताहत करणं, अर्थात भेद करून त्याच्या जीवनाचं डिफरन्शिएशन करणं. समजून घ्या मी काय म्हणतो व्यवस्थित. ह्याच्यानंतर पुढची गोष्ट, मग त्यांनी काय करायचे पुरुष वर्गांनी घरामध्ये सूर्यसूतक मासिक धर्म जे आहे महिला वर्गांचं जे मासिक धर्म हे पाळायचं आहे, शिवदशच पाळायचे. रजस्वला स्त्रीच्या हातचं खाल्लेलं चाललं नाही जर रुद्राक्ष धारण करणार असाल तर, नाही करायचा तर करू नका, देवाऱ्यात ठेवून द्या. फक्त कामानिमित्त तुम्ही कमीत कमी गळ्यात घाला, बाकीच्या वेळेला घरी आला तर ठेवून द्या. शारीरिक संबंधांच्या वेळेला महिलेने अर्थात पुरुषांनी हे रुद्राक्ष गळ्यात घालायचं नाही. पौर्णिमा आणि अमावस्येला फिजिकल रिलेशन झाले नाही पाहिजेत. प्लस कृष्णाष्टमी दुर्गाष्टमीला फिजिकल रिलेशन झाले नाही पाहिजेत. सोमप्रदोषच्या वेळेला फिजिकल रिलेशन झाले नाही पाहिजेत. रुद्राक्ष घालून फिजिकल रिलेशन करायचे नाही. कृपया करून लक्ष देऊन बारकाईने ऐका. जीवनामध्ये यशाची गाथा आहे, पण तुम्हाला तसे नियम सुद्धा या हा व्हिडिओ एकदा नाही कळला, दोनदा नाही कळला, हजार वेळेला बघा. पहिले स्वतःला समजून घ्या, स्वतःला समजून घ्या. नियम आहेत, नियम आहेत, नियम पाळावे लागणार. जगाच्या पाठीवरती तुम्हाला असं कुठलंही आध्यात्मिक क्षेत्र मिळणार नाही जिथे नियम नाही. इथे नियम आहे. जर तुम्ही स्वतःला सगुणामध्ये घेणार असाल तर नियम तुम्हाला येणार आहेत, तर नियम पाळा. पहिलं लहान मुलांसाठी सांगितलं, दुसरं महिला वर्गांसाठी सांगितलं, तिसरं पुरुष वर्गांसाठी सांगितलं, चौथं जे सांगतोय ते वृद्ध लोकांसाठी सांगतो. वृद्ध लोकांनी हा रुद्राक्ष गळ्यात धारण करायचा आहे. धारण केल्यानंतर त्यांच्या मनाला एक विलक्षण मनशांती प्राप्त होईल. जीवनात घडलेल्या घटनांचं पश्चाताप होत असेल, अर्थात जर प्रायश्चित्त घ्यायचं असेल आयुष्यात, वृद्ध लोकांची माहिती सांगतो. जीवनात घडले, जीवनात काही तुम्ही कोणाला दुखवलं असेल तुमच्या जीवन काळामध्ये, तुम्ही काही केलं असेल, काही गुन्हा केला असेल, दोष केला असेल, तर त्याचं प्रायश्चित्त घ्यायला शिका. कारण वृद्धापकाळामध्ये शरीर साथ देत नाही, मन साथ देत नाही. मनाला आधार मिळणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी ह्या रुद्राक्षाचा विनियोग केला जातो. कारण गुरुचं बळ तुम्हाला अपेक्षित आहे, गुरुकडून तुम्हाला मार्ग मिळणं अपेक्षित आहे. तो मार्ग मिळण्या हेतू तुम्ही श्री दत्त नामात चालून तुम्ही ह्या रुद्राक्षाची धारणा करा.
ठीक आहे. तर या हा व्हिडिओ जो आहे हा मी तुम्हाला सांगितला आहे, लहान मुलांसाठी सांगितलेला आहे, महिला वर्गांसाठी सांगितलेला आहे आणि वृद्ध लोकांसाठी सांगितलेला आहे. एक रुद्राक्ष फक्त एका व्यक्तीलाच लागू होतो, घरातली लोक आलटून पालटून हा वापरू शकत नाहीत. लहान मुलांसाठी जरी सांगितला तरी एका व्यक्तीलाच लागू होतो. विषय कळाला? आता मला इथं मगाशी प्रश्न आले की घरामध्ये मुलाला ऑटिझम आहे, घरामध्ये मानसिकता जर समजा दुभंगलेली असेल किंवा मानसिक विकलांग असतील तर आपण ह्या रुद्राक्षाचा वापर त्या लहान मुलांसाठी करू शकतो का? तुम्ही प्रयत्न अवश्य करू शकता, प्रयत्न करा, पण त्या प्रयत्नांना यश देणं न देणं हे महाराजांच्या हातात आहे. तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा, हरकत नाही. अपंग आहेत, मानसिकता दुभंगलेली आहे, प्रयत्न करा. ऑटिझम आहे, दुभंगलेले लवण मुलं लहान आहेत, की अपंग मुलांसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्ही ज्यावेळेला रुद्राक्षाला हळदी कुंकू लावून ज्यावेळेला तुम्ही भगवती म्हणून या रुद्राक्षाचं ज्यावेळेला तुम्ही पूजन करता तर ह्या रुद्राक्षाला पाण्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही किंवा ज्यावेळेला तुम्ही तांबणामध्ये पाणी टाकून जर तुम्ही हा रुद्राक्ष तर पाणी तुम्ही फेकून नका देऊ, ते पाणी तुम्ही फेकून नाही द्यायचं. कारण लक्षात घ्या, या रुद्राक्षाला ज्यावेळेला तुम्ही पाण्याने धुता, त्याच्यावर पाणी सोडलं रुद्राक्षाचं तुम्ही हळदी कुंकू तुम्ही ज्यावेळेला काढायला, मग तुम्ही त्या कच्च्या दुधामध्ये तुम्ही मुलांना असं करून देणार ना. मग तुम्ही काय करायचं की जे तांबणातलं जे पाणी आहे ते तुम्ही झाडांना वगैरे टाका किंवा त्या पाण्याने तुम्ही घरामध्ये ते पाणी शिंपडा भिंतीवरती किंवा झाडांना ते पाणी घाला, ते पाणी फेकून नाही द्यायचं. हा, घरामध्ये समजा अनाथ आपलं हे तुमचे मानसिक अपंग आहेत तर त्या पाण्या ते पाण्याला आपण लक्षात घ्या, मी तुम्हाला काय म्हणतो अतिशय बारकाईने आहे का, तुम्ही हा नोट करून ठेवा पॉइंट. त्या पाण्यामध्ये साती आसराचं आवाहन करायचं. जर घरामध्ये अपंग मुलं आहेत, मानसिकता अपंग आहे, ऑटिझम आहेत, तर त्या पाण्यामध्ये तामणावरती हात ठेवून साती आसरांचं आवाहन करायचं. साती आसरांचं आवाहन करण्या हेतूही तुम्हाला ओम काळ भैरवाय नमः श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि हात ठेवून फक्त साती आसरा आठवा कान्हा असा शब्द तुम्हाला उच्चारायचा आहे. काय बोललो? कुठला मंत्र बोलायचा आहे? साती आसरा आठवा कान्हा. हा, मग त्या तामणावरती हात ठेवून तुम्हाला त्या पाण्यामध्ये साती आसराचं आवाहन करायचं आणि त्या पाण्याला तुम्ही त्या जे मानसिक अपंग मुलं आहेत किंवा जे ऑटिझमवाली मुलं आहेत त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या बादलीमध्ये तुम्ही ते पाणी टाकायचं, ते तीर्थ टाकायचं जे तुम्ही तामणामध्ये घेतलेलं आहे ते तीर्थ तुम्ही त्या पाण्यात टाकायचं आणि मग नळ सुरू करायचं. लक्षात घ्या, मी आत्ता परत म्हणतो, पहिले ती बादली कोरडी पाहिजे, त्या बादलीमध्ये पाणी नाही पाहिजे एक थेंब सुद्धा. तामणामध्ये ह्या रुद्राक्षाने धुतलेलं जे पाणी आहे, जे तीर्थ आहे, त्याच्यावरती हात ठेवून थोड्या वेळासाठी साती आसरा आठवा कान्हा बोलून जप करायचा आहे. ते पाणी घ्यायचं आहे, तीर्थ घ्यायचं तामणातलं. बादली निळ्या रंगाचीच पाहिजे. हे बघा, हा निळा रंग आहे बघा, हा निळा रंग चेक करा. याच निळ्या रंगाची बादली पाहिजे. या निळ्या रंगाची या निळ्या रंगाची बादली पाहिजे, पूर्णपणे कोरडी पाहिजे. त्या कोरड्या बादलीमध्ये तुम्हाला ते तीर्थ पहिले टाकायचे. ती बादली त्या तीर्थाने पहिले ओली होणार आणि मग नळाचं पाणी गार असेल, गरम असेल ते तुम्ही त्याच्यावर सोडणार आणि मग त्या बादलीतल्या त्या पाण्याने तुम्ही त्या मानसिक अपंग अर्थात मानसिक विकलांग आहेत किंवा ऑटिझम वगैरे जे असं मानसिक दुर्बलता ज्या मुलांना आहे त्यांना तुम्ही त्याच्यामध्ये आंघोळ घालाल. चांगली मुलं जी आहेत त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही हे करू शकता, जेणेकरून त्यांना कोणाची नजर नाही लागणार, त्यांना बाहेर पडल्यानंतर कोणाचा त्रास होणार नाही, त्यांच्यासाठी पण तुम्ही हे करू शकता. विषय कळाला? अतिशय गंभीर पद्धतीची साधना आहे, गंभीर विषय आहे. लहान मुलांपासून महिला वर्ग, महिला वर्गांपासून पुरुष वर्गांपर्यंत, पुरुष वर्गांपासून ते प्रौढा जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यापर्यंत अतिशय गंभीर विषय आहे.